अनंत टी देई रिफ्रेश हमी.
माणगाव येथील श्री दत्त मंदिर येथे सौरदत्त यागाला उद्या शुक्रवारपासून सुरुवात होत आहे. यासाठी माणगाव दत्त मंदिर ट्रस्ट सज्ज झाला आहे.
नमस्कार. आज गुरुवारपासून संध्याकाळी नित्य 7 वाजता पालखी आणि त्याच्यानंतर उद्या नामस्मरणाने ह्या यागाची सुरुवात होणार आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचा अखंड 24 तास नामस्मरण उद्याच्या दिवशी सुरुवात होईल 7 वाजता ते परवा सकाळपर्यंत नामस्मरणाचा कार्यक्रम होईल. आणि परवाच्या दिवशी मुख्य जो सौर दत्तयाग करण्याचा योजलेला आहे त्याचे प्रारंभ होईल. त्याचा सकाळी 7:30 वाजता सुरुवात होईल आणि त्यानंतर शुक्रवार, शनिवार आणि रविवार ह्या 3 दिवसांना सौर दत्तयागाचं जप, त्याचप्रमाणे हवन आणि नवग्रहांचं हवन या ठिकाणी 3 दिवसाचा हा सौर दत्तयागाचा कार्यक्रम दत्त मंदिरामध्ये होणार आहे. त्याच्या निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, त्याच्यात गायन आहे. संध्याकाळी 7 वाजता नित्यनियमाने पालखी होईल तीनही दिवस आणि त्याच्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. असा एकंदरीत दत्त मंदिरात 3 दिवसात होणारा हा सौर दत्त याग आहे. आणि हा त्यानिमित्ताने ह्या दत्त मंदिरामध्ये जवळजवळ 5 दशकं हा कार्यक्रम होत असतो. गुरुप्रतिपदेचा महोत्सव असा म्हटलं जातं याला. ह्या दत्त मंदिरामध्ये जवळजवळ 5 दशकं हा कार्यक्रम चालू आहे. त्याच्यामध्ये पंचायतन याग आणि दत्तयाग असं योजलं जातं. एक एक वर्ष पंचायतन यागाचा एक गणेश दत्तयाग होतो पहिल्या वर्षी, त्याच्यानंतर रुद्रदत्तयाग, विष्णुदत्तयाग, देवी दत्तयाग आणि सौर दत्तयाग या क्रमाने असे 5 दरवर्षी याग केले जातात. त्या अनुषंगाने आणि या क्रमाने आज यंदा होणारा हा सौर दत्तयाग आहे. त्याचा सौर सुक्ताचा जप आणि हवन केलं जातं. सूर्य ही द्वादश आदित्य म्हटलं आहे, म्हणजे 12 नावाची जी सूर्याची मालिका आहे त्या देवतांचं आवाहन पूजन केलं जातं आणि त्याला सूर्याला आवडणारं जे सौरसूक्त आहे त्या सौरसूक्ताचा एक लघुसौरी आणि महासौरी असं म्हटलं जातं. म्हणजे ज्याला आवर्तनं केली जातात ती 12 ह्या पटीने केली जातात. रुद्रसंख्या असते ती 11 ह्या पटीने केली जाते. त्याप्रमाणे सौरदत्त याग यामध्ये 12 ह्या संख्येने एकादशनी असते, 12 लघुरुद्र असतात, त्याला एक महासौरी असं म्हणतात. ते महासौरीचा जप आणि लघुसौरीचं हवन आणि नवग्रह आणि वास्तूचं हवन असं एकंदरीत सौर दत्तयागाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. 3 दिवसाचा हा दत्तयाग आहे. आणि त्याचप्रमाणे पौर्णिमे दिवशी सत्यदत्त पूजा, स्वामींनी जी गुहेमध्ये आराधना उपासना केलेली होती ती गुहा, आणि त्या गुहेमध्ये पौर्णिमे दिवशी सत्यदत्त पूजा होते. त्यानिमित्ताने तीर्थप्रसाद भाविक दर्शनाला जातात. असा हा एकंदरीत 4 दिवसाचा कार्यक्रम आहे. तो उद्यापासून सुरू होणार आहे. शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवारपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. सर्व भाविकांनी इथे येऊन सर्वांनी दर्शन घ्यावं, कार्यक्रम बघावं असं या सर्व ट्रस्टच्या वतीने सांगण्यात येत आहे. नमस्कार. हां, सकाळी मुख्यतः दत्तयागाचं जे हवन आहे पायसाचं, दत्तमाला मंत्राने 1000 आहुतीचं हवन होणार आहे त्या दिवशी. आणि त्या दिवशी बलिदान हा कार्यक्रम होणार आहे आणि त्याची सांगता पूर्णावतीने होणार आहे आणि ती साधारण 11 वाजता पूर्णाहुती चालू होईल. त्याच्यानंतर महागारणं होणार आहे. सर्व भक्ता मंडळींनी जी जी काय सेवा केलेली आहे ती सेवा दत्तांच्या चरणी अर्पण करून सांगतेचं गारणं करून सर्वांना त्या दिवशी आशीर्वाद दिला जाणार आहे. तिथे यज्ञमंडपांमध्ये जे कलश स्थापन केलेले असतात त्याचं अभिषेक सर्वांवर होतं आणि त्याच्यानंतर 12:30च्या वेळेला नैवेद्य आणि महाआरती होऊन ह्या कार्यक्रमाची त्या दिवशी पूर्णाहुतीने सांगता होईल.
दत्त मंदिर माणगाव या ठिकाणी दरवर्षी गुरुप्रतिपदा हा उत्सव साजरा केला जातो. गुरुप्रतिपदा उत्सव याचाच अर्थ असा आहे की दत्तावतार जे श्री श्री नृसिंह सरस्वती दत्त महाराज यांनी श्रीशैलगमन केलं हा दिवस, याला गाणगापूर यात्रा असंही म्हणतात. आणि या निमित्ताने माणगाव या ठिकाणी दरवर्षी स्वाहाकार हा साजरा केला जातो. 1971पासून ही जवळपास सुरुवात माणगाव दत्त मंदिर या ठिकाणी झालेली आहे. परमपूज्य नांदोडकर स्वामी महाराज यांनी या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. आता एकूण जो कार्यक्रम आहे तो 25 तारीखला गाणगापूर यात्रा किंवा श्री गुरुप्रतिपदा उत्सव आहे आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. उद्या शुक्रवार आहे, तारीख आहे 23 आणि या दिवशी सकाळी 7 वाजल्यापासून अखंड नामस्मरण 24 तास म्हणजे 24 तारीखपर्यंत असणार आहे. 24, 25 आणि 26 या 3 दिवशी सौरदत्त यागाचं आयोजन केलेलं आहे. आणि या दिवसामध्ये सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे गुरुप्रतिपदेचा तो 25 तारीख आहे. श्री शैलगमन यात्रा हा दिवस आहे. आता माणगाव दत्त मंदिरचा जर विचार केला तर वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांनी हे दत्त मंदिर स्थापन केलेलं आहे आणि या दत्त मंदिराकडे येणारे जे लोक आहेत हे महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, गुजरात या राज्यातून बहुतांशी जास्त येतात. परंतु भारताचा जर विचार केला आणि परदेशाचा विचार केला तर त्या ठिकाणाहून सुद्धा अनेक भक्त मंडळी येतात आणि या सेवेमध्ये सहभागी होतात आणि याचा आनंद जो आहे तो आनंद सर्व भक्त मंडळींना मिळत असतो. सौरदत्त यागाच्या निमित्ताने दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे स्वाहाकार असतात. कधी रुद्रदत्त याग असतो, विष्णुदत्त याग असतो, देवीचा असतो, श्रीसुक्त याग, तर अशा प्रकारचे वेगवेगळे याग असतात. यावर्षी सौरदत्त याग आहे. तर या यागामध्ये सहभागी झाल्यामुळे किंवा एकूण आनंद जो आहे तो सर्व भक्त मंडळींना अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचा मिळत असतो, जेणेकरून आपलं मन हे शांत आणि प्रसन्न होतं आणि नवीन काम करण्यासाठी आपल्याला ऊर्जा मिळते. जे मानसिक बळ पाहिजे ते मानसिक बळ या ठिकाणी आल्यामुळे मिळत असते. शिवाय या ठिकाणचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाच्या बाबतीत दररोज महाप्रसाद आहेच, दररोज आरतीचा कार्यक्रम असतो, महापूजेचा कार्यक्रम असतो, पालखी सेवेचा कार्यक्रम असतो, कीर्तन सेवा असते, परंतु सांस्कृतिक अशा प्रकारचे भरगच्च कार्यक्रम असतात, जेणेकरून अनेक प्रकारचं तबला वादन असेल, पखवाज वादन असेल, अनेक प्रांतोप्रांतीचे गायक कलाकार आपली सेवा जी आहे ही दत्तचरणी रुजू करत असतात. कारण दत्त गायनी मज बहुप्रीती असं दत्त महाराजांनीच म्हटलेलं आहे. त्यामुळे तशा प्रकारची जो तो प्रत्येक भक्त आपली सेवा सादर करत असतो आणि या सेवेतून त्यांना अतिशय आनंद मिळत असतो. धन्यवाद. दत्त मंदिरच्या बाजूला साधारणपणे 1 किलोमीटरवर जांभळाची आड नावाचा हा डोंगर आहे आणि त्या ठिकाणी प्राचीन गुहा आहे. ही नाथसंप्रदायातील लोकांची गुहा आहे. त्या ठिकाणी नाथसंप्रदायातील लोकांनी तपश्चर्या केलेली आहे. परंतु महाराजांच्या काळात म्हणजे 150 वर्षाच्या कालखंडाचा जर आपण विचार केला तर महाराज त्या ठिकाणी तपश्चर्येसाठी जात होते, त्या ठिकाणी ध्यानधारणा करत होते. अतिशय जंगलात असलेल्या आणि नैसर्गिकरित्या 2 दगड जे आहेत आणि त्या 2 दगडामुळे नैसर्गिकरित्या ती गुहा तयार झालेली आहे. पावसाळ्यामध्ये आतमध्ये पाणीसुद्धा येऊ शकत नाही अशा प्रकारची नैसर्गिक गुहा आहे. त्या ठिकाणी आपण जर गेलो, एरवीसुद्धा जरी कधी गेलो आणि दर्शन घेतलं, 10 मिनटं 5 मिनटं बसलं, नामस्मरण केलं तरी ताबडतोब आपली एकाकार वृत्ती होऊ शकते. अशा प्रकारचं प्रचंड या जागेचं सामर्थ्य जे आहे हे आपल्याला सांगता येईल. पूर्वी ही गुहा नेमकी कोणती होती, काय होती हे माहिती नव्हतं, परंतु ज्यावेळी स्वामींचे शिष्य रंगावधूत स्वामी हे ज्यावेळी आपल्या गुजरातवरून आले त्यावेळी त्यांच्या तपश्चर्येमुळे म्हणा किंवा एकूण इथल्या लोकांच्या मार्गदर्शना सहाय्याने ती गुहा शोधून काढली. दरवर्षी या ठिकाणी या कार्यक्रमाचा जो पहिला दिवस असतो म्हणजे यावर्षी 24 फेब्रुवारी हा दिवस आहे, तर 24 तारीखला या ठिकाणी सत्यदत्त पूजा आयोजित केलेली आहे आणि दरवर्षी ही पूजा असते. अनेक भक्त मंडळी त्या गुहेकडे चालत जातात. आता पायऱ्यांची व्यवस्था पण केलेली आहे. वृद्ध माणसांना, लहान मुलांना जाता येईल याच्यासाठी रेलिंगची व्यवस्था केलेली आहे आणि तशा प्रकारचा आनंद या गुहेवर गेल्यामुळे मिळतो असं आपल्याला सांगता येईल.
आम्ही सर्वजण भक्तमंडळी आहोत वासुदेव प्रासादिक मंडळाची आणि हे मुंबईला आमचं दर महिन्याला दर पहिला रविवारी प्रत्येकाच्या घरी हा कार्यक्रम होतो. ह्याचं सर्व परमपूज्य आबाजी बांदेकर यांनी ही परंपरा चालू केली आणि त्यामुळे हे सुरू झालेलं आहे. आता सध्या हे नामस्मरणची धुरा आमचे प्रमुख दिलीप जोशी आणि वेस्टर्न साईडला आबाजींचे सुपुत्र अवधूत बांदेकर हे सांभाळतात. आणि आमच्याकडे 4 उत्सव होतात. गुरुपौर्णिमा, स्वामी जयंती अशा तऱ्हेचे 4 सार्वजनिक उत्सव होतात. आणि आम्ही सर्व भक्तजण आतासुद्धा आपल्या इथे येणारे माणगावला जवळ 60-70 भाविक आम्ही येतो आणि इथे दत्तयाग 4 दिवस आमचा इथे मुक्काम असतो. इथे व्यवस्थापनातर्फे चांगली सोय केली जाते आणि चांगल्या प्रकारे सेवेचा आम्हाला इथे केल्याचा जे भाग्य मिळतं आणि ह्या भाग्यामुळेच आम्ही या ठिकाणी झालेलो आहे. आणि या उत्सवासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे अनेक राज्यातून तसंच परदेशातून माणसं या उत्सवाला येतात आणि स्वामींचे आशीर्वाद घेऊन परत आपल्या मुक्कामी जातात. आणि अशा तऱ्हेचं इथे राहण्याची तसंच महाप्रसादाची अशी चांगल्या प्रकारे सोय या व्यवस्थापनाने केलेली आहे. आणि इथे कोणतेही खरं स्वामी भक्त या ठिकाणी येऊन दर्शन घेतात आणि त्यांचा लाभ त्यांना संपूर्ण कुटुंबाला होतो. आज त्यांच्या कृपेने आज सर्व व्यवस्थित चाललेलं आहे, बद्दल आम्हाला आनंद आहे. आम्ही दरवर्षी इथे येतो, आम्ही आनंद घेऊन जातो आणि पुन्हा आनंदासाठी या ठिकाणी येतो. असं हे पवित्र स्थान या कोकणामध्ये आहे, स्वामींचं जन्मस्थान आहे आणि त्या जन्मस्थानात येण्याचं भाग्य आम्हाला मिळते, ह्यात आम्ही खरोखरच आनंदी आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.